हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मी आली होती गावाला, साखरपुडा होता आमच्या घरी म्हणून मी गावाला आली होती. आणि मी सकाळी करते व्हिडिओ शूट की 5च्या दरम्यानला आणि सकाळचे 5 वाजले होते. आणि कसं 5 वाजता मग कसं छान आता वातावरण असतं आणि गावाला कसं लवकरच उठतात, त्याच्यामुळं मग इकडे टाकलेला होता मांडव. आणि इकडं चाललं होतं चुलीवरती, कारण की गावाकडं कसं चुलीवरती पाणी तपाडतात, गॅसवर नाही तपाडत. आणि इकडे चालली होती साखरपुड्याची तयारी. आणि गावाकडे तर वातावरण खूपच छान असतं ना. आणि आम्ही पुण्याला असतो, त्याच्यामुळं मग इकडे गावाकडे कधी येत नाही, तर साखरपुड्याच्या निमित्ताने इकडे आलो होतो. आणि सकाळी इकडे चहा आणि नाश्ता वगैरे चालू होता, कारण की साखरपुड्याला खूपच उशीर होतो, त्याच्यामुळे मग चहा पातेलभर चहा चालू होती. आणि तिकडे पोहे, मग पोहे नाश्ता वगैरे खाऊन झाला आमचा. आणि इकडे गेलो होतो आम्ही मांडव बघायला. मांडवमध्ये तर फोटो वगैरे असं लावला होता आणि तयारी वगैरे पण केली होती छान. आणि बाबू तर नाचत होता, गाणे लावले होते त्याच्यामुळं. आणि डान्स चालला होता भाऊचा. आणि इकडं ऊन पण खूपच होतं, त्याच्यामुळं मग खूपच. आणि गावाकडं कसं ऊन पण खूपच असतं आणि तिकडं पुण्याला असल्यामुळं मग थंडी वगैरे काही वाजत नाही. आणि बाबूची पण तयारी खूप मस्त छान झाली होती. आणि बाबू डान्स करत होता इथं, त्याला लई मजा वाटत होती खूपच. त्याचा डान्स बघायसाठी आम्ही गेलो होतो तिथं बघायला. आणि इकडे भाऊला तर खूपच छान मजा येत होती, कारण की गावाकडं वातावरण खूप छान असतं, त्याच्यामुळे मग त्याला डान्सला पण मजा येत होती खूपच. त्यांनी लय भारी एन्जॉय केलं. आणि इकडे तयारी चालू होती आणि सर्व मंडपातनं आले होते लोक साखरपुड्यासाठी, तर खूपच गर्दी होती, कारण की लय मोठा होता कार्यक्रम. आणि इकडे नवरीची वाट बघत होते, कारण की नवरी आता येणारच होती. मग नंतर नवरी आली होती की नवरी तर बघा बापरे, ते सर्वाचं हेच झालं की किती छान पण नटली होती नवरी पण. साखरपुड्यासाठी बसली. आणि मग इकडे आम्ही साखरपुडा वगैरे आवरून घेतला पटकन. आणि इकडं आम्ही जेवण करायला घेतलं. तर जेवण करायला तर बापरे, पुरी पुरी भाजी होती, पुरी पापड, परत भात, मसाले भात पण होता. आणि खूपच उरलेलं होतं, त्याच्यामुळं मग लय पडलेलं होतं, उरलेलं होतं. आणि भाजी तर बघा तरण तर इतकं आलं होतं भाजीला की जाऊ दे, सांगूच नका तुम्ही तरणाचं म्हटल्यावर तर. आणि शिरा शिरा तर लय भारी झाला होता लग्नाचा, तर असं वाटतं किती खावा नाही किती नाही. मग परत मग आमचं आटून पुरत झालं, जेवण वगैरे सर्व झालं. आणि संध्याकाळचं मग बघा कसं छान वातावरण होतं. आणि कोंबड्या तर जाऊ द्या, सांगूच नका, कोंबड्या तर लय होत्या गावाकडं. आणि आम्हाला तर खूपच मजा येत होती, कारण की आम्ही लय दिवसात येतात, त्याच्यामुळे मग आम्हाला खूपच मजा येत होती.